अनैतिक संबंधातून पत्नी आणि तिच्या प्रियकराची निर्घृण हत्या करण्यात आली. ही थरारक घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरूर नांदणी शिवारात घडली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरूर नांदणी शिवारात एक थरारक घटना घडली. पत्नीला आणि तिच्या प्रियकराला घरात एकत्र पाहिल्यानं संतप्त झालेल्या पतीनं आपल्या साथीदारांसह पत्नी आणि प्रियकराच्या मानेवर कुऱ्हाडीनं सपासप वार करून त्यांची निर्घृण हत्या केली. ही घटना बुधवारी दुपारी घडली. या घटनेमुळं बरूर नांदणी टाकळी शिवारात एकच खळबळ उडाली. श्रीकांत अनिल नरोटे वय बावीस, राहणार नरोटे वस्ती नांदणी आणि अनिता चनबसप्पा सलगरे वय एकोणतीस, राहणार सलगरे वस्ती बरूर असं खून झालेल्या प्रियकर प्रेयसीचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच मंद्रुप पोलिसांनी तपासाचे चक्र वेगानं फिरवत आरोपी चनबसप्पा रेवप्पा सलगरे वय पस्तीस, राहणार सलगरे वस्ती बरूर याला तीन तासात अटक केली. खून प्रकरणातील इतर चार आरोपी फरार आहेत. त्यांच्या शोधासाठी मंद्रुप पोलिसांची पथकं रवाना झाली आहेत. घटनास्थळी मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले, पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे, सहाय्यक फौजदार संदीप काशीद, हवालदार अविनाश पाटील, श्रीकांत भुर्जे, दिनेश पवार, सागर चव्हाण, कैलास राऊत, नाना अवघडे, विशाल कर्नाळकर आणि कविता बिराजदार यांनी धाव घेतली. तसंच उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. याबाबत मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.